सध्याच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळं प्रत्येकाला काही ना काही व्याधी किंवा विकार जडत आहेत अशा वेळेस औषधं गोळ्या घेऊन विकार बरा करण्याचा आपण प्रयत्न करतो मात्र विकार होऊच नयेत किंवा झालेल्या व्याधींपासून विना औषधी मुक्तता करण्याचे मार्ग आपण अवलंबत नाही या पार्श्वभूमीवर डोक्यापासून तळपायापर्यंतच्या विकारांवर मात करण्यासाठी आणि स्नायूंना लवचिकता देऊन शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण करण्यासाठी प्राचीन आयुर्वेदानं आपल्याला दिलेला मंत्र म्हणजे सूर्यनमस्कार आजच्या जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त सूर्यनमस्काराचे प्रकार आणि फायदे सांगणारं न्यूजचं हे विशेष वृत्त माघ महिन्यातील सप्तमी म्हणजे रथसप्तमी दिवशी जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा केला जातो सूर्य हे चैतन्याचं रूप मानलं जातं वेदांमध्ये आणि पौराणिक ग्रंथांमध्ये सूर्याची उपासना करण्याबद्दल अनेक संदर्भ सापडतात या दिवशी विविध आसनं आणि प्राणायाम याद्वारे सूर्यनमस्कार घालून सूर्याला वंदन केलं जातं सुरुवातीला सूर्याकडं तोंड करून दोन्ही हातांची नमस्कार मुद्रा केली जाते सूर्यनमस्कार घालण्याचे दोन प्रकार आहेत पहिल्या प्रकारात बारा अंकांद्वारे तर दुसऱ्या प्रकारात दहा अंकांद्वारे सूर्य नमस्कार घातले जातात सूर्यनमस्कारामध्ये दहा आसनं असतात या आसनांमुळे शरीराला मोठा लाभ होतो पहिल्या स्थितीला प्रार्थना आसन दुसऱ्या स्थितीला ताडासन तिसऱ्या स्थितीत उत्तानासन चौथ्या स्थितीत एकपाद प्रसरणासन पाचव्या स्थितीला चतुरंग दंडासन सहाव्या स्थितीला अष्टांग आसन सातव्या स्थितीला भुजंग आसन आठव्या स्थितीला अधोमुख आश्वासन नवव्या स्थितीला पुन्हा एकपाद प्रसरणासन आणि दहाव्या स्थितीला उत्तानासन अशा प्रकारे सूर्यनमस्कार पूर्ण होतो सूर्यनमस्कारामुळं प्रामुख्यानं हृदय आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते दंड आणि कमरेचे स्नायू बळकट होतात शरीरातील सर्व महत्त्वाच्या अवयवांना रक्त पुरवठा होतो पाठीचा कणा मणका आणि कंबर लवचिक होते पचनक्रियाही सुधारते मनाची एकाग्रता वाढते पोटाजवळची चरबी वितळून वजन कमी होण्याला मदत होते एकूणच मस्तकापासून तळपायापर्यंतच्या सर्व विकारांना दूर ठेवण्यासाठी आणि व्याधीमुक्त जीवन जगण्यासाठी सूर्यनमस्कार हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे सलग तीस दिवस रोज सकाळी सूर्यनमस्कार घातल्यानं शारीरिक ऊर्जा निर्माण होऊन शरीरातील हार्मोन्स संतुलित राहतात त्वचा चमकदार आणि स्वच्छ होते अनेक रोगांचं मूळ असलेला मानसिक ताणतणाव नाहीसा होतो आपल्या प्राचीन संस्कृतीमध्ये सूर्यनमस्काराला अनन्य साधारण महत्त्व आहे भारताबरोबरच जगभरातील देशांना सूर्यनमस्काराचं महत्त्व कळू लागल्यामुळं अनेक देशांमध्ये दे सूर्यनमस्कार घालण्याची परंपरा नियमितपणे सुरू झाली आहे त्यातून आजचा दिवस जागतिक सूर्यनमस्कार दिवस म्हणून साजरा केला जातो नमस्कार आज जागतिक सूर्यनमस्कार तर आज दिवसभर पहाटेपासून आपले योग शिक्षक निनाय शाळा कॉलेज संस्थामध्ये जाऊन सूर्यनमस्कार दिन घेत आहे तर सुन्याचं महत्त्व आहे सूर्याचा जन्मदिन तर आज बारा सूर्यनमस्कार प्रत्येकानं घातले पाहिजेत हे आम्ही पटवून दिलेलं आहे तर बारा सूर्यनमस्कार श्वासोश्वासाच्या पद्धतीने श्वास सोडणे घेणे आदर्श पद्धतीने घेतले तर आपल्या त्यामध्ये प्राणायाम होतो आणि अष्टचक्रची जागृती होते आणि त्यामुळे बरेच आजार बरे होतात तर एक दिवस न करता रोज सूर्यनमस्कार करा निरोगी रहा बलवान रहा स्वच्छ भारत समृद्ध भारत निरोगी भारत आपला दिनक्रम कितीही व्यस्त असला तरी सकाळी थोडा वेळ काढून प्रत्येकानं सूर्यनमस्कार घातले तर संपूर्ण दिवस आनंददायी आणि ऊर्जादायी चैतन्यमय जाईलच शिवाय वजन कमी होऊन दीर्घायुष्य मिळेल त्यामुळे नियमित सूर्यनमस्कार घाला आणि व्याधी विकारांना पळवून लावा हा मंत्र प्रत्येकानं लक्षात ठेवण्याची गरज आहे यात शंकाच नाही बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह ताज मुल्लाणी